काल जी महापालिकेनं तातडीची आणि अत्यंत चुकीच्या पद्धतीनं या खोकीधारकांवर कारवाई केली त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो. 80 कुटुंब म्हणजे साधारण एका कुटुंबात 6 ते 7 लहान मुलांपासून वृद्ध लोक जर का धरली तर 500 ते 550 लोकांवरती उपासमारीची वेळ आली. मी ही नोटीस वाचलेली आहे 52-53ची. ती मुळात ती नोटीसच कायदेशीर आहे का इथून सुरुवात होते. आणि 52-53ची नोटीस जरी दिली तर ती 24 तासाची देणे गरजेचं होतं का? कारण इथं कुठल्याही प्रकारची अर्जन्सी इमर्जन्सी दिसत नाही. रस्ता जातोय, विकास काम होणार आहे किंवा आणखीन काहीतरी, तर मग एवढी तातडीची कारवाई तेही स्वतः आयुक्त साहेब रस्त्यावर उतरून पोलीस फौजफाटा घेऊन करतात, तर याच्या मागं खऱ्या अर्थानं काहीतरी वेगळं संशय येण्यासारख्या गोष्टी मला दिसायला लागल्या आहेत. या जागेच्या बाबतीत जर का म्हटलं तर या जागेच्या उतार्यावर पटवर्धन सरकार दिसतात, त्यानंतर तानवडे दिसतात, त्यानंतर पवार दिसतात आणि एक भाग रेल्वेचा दिसतो. पण ह्या तीन चारीमध्ये महापालिकेचा कुठलाच रोल येत नाही. कोर्टाचे जे 2-3 ऑर्डर्स आहेत त्या तिन्ही ऑर्डर्स ह्या खोकीधारकांना प्रोटेक्शन देणाऱ्या ऑर्डर्स आहेत. जे एक राज्य सरकार आणि तानवडेंच्या विरोधात आहे त्यामध्येही कोर्टानं सांगितलेलं आहे की यांच्याशी तडजोड केल्याशिवाय किंवा विचारात यांना म्हणणं मांडायची संधी दिल्याशिवाय यांच्यावर कारवाई करू नये. त्यामध्ये स्पष्टपणे असं लिहिलेलं आहे की सेटल्ड लॉ आहे लँडचा की कुठल्याही प्रकारचं Encroachment, इलिगल Encroachment जरी असेल तरी तुम्हाला कायद्याचीच प्रोसेस वापरून ते काढता येईल, पण तसं काल फॉलो झालेलं नाही. दुसरी एक महापालिकेच्या विरोधात सुद्धा यांच्याकडं एक ऑर्डर आहे, त्यामध्येही असंच लिहिलेलं आहे की यांना तुम्ही तातडीनं अशा पद्धतीनं कारवाई करू शकत नाही. मग एवढ्या तातडीनं ही कारवाई करण्याचं कारणच काय, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. त्याचबरोबर या जागेमध्ये आज रेल्वे हक्क सांगायला आली होती, कंपाऊंड मारायला आली होती. मग रेल्वेचा यामधला रोल काय आहे, तानवडेंचा रोल काय आहे, पटवर्धनांचा रोल काय आहे, पवारांचा रोल काय आणि महापालिकेला एवढी गरज का पडली, हेच खरं संशयाची गोष्ट आहे. त्यामुळे याची चौकशी झाली पाहिजे. याच्या बाबतीत आम्ही कोर्टामध्येही लढू, आम्ही विभागीय आयुक्त कलेक्टर साहेबांच्याकडेही तक्रार करू आणि रस्त्यावर उतरूनही गरज पडली तर आम्ही आंदोलन करू किंवा रस्त्यावरची लढाई लढू. आम्हाला वेगवेगळ्या कष्टकरी ज्या संघटना आहेत त्या सगळ्यांचा पाठिंबा मिळत आहे. आम्ही येत्या 2 दिवसामध्ये सर्व पक्षातल्या लोकांना आणि सगळ्या कष्टकरी ज्या संघटना आहेत त्यांना आम्ही आवाहन करणार आहे, एकत्र बसणार आहे आणि आम्ही सगळ्यांनी मिळून म्हणजे एखादा जात्यात आणि एखादा सुपात अशी परिस्थिती होऊ न देता सगळ्यांनी मिळून आम्ही ही लढाई लढणार आहोत. आणि या लढाईमध्ये जर एखादी संघटना, जर एखादा राजकीय पक्ष, जर एखादा राजकीय नेता गरज सरो वैद्य मोरा अशी जर का भूमिका घेणार असेल, 8 दिवसापूर्वी तुम्ही आमच्याकडे मतदान मागायला आला आणि 8 दिवसात तुम्ही आता आमच्यावरती कारवाई करताना एक जण सुद्धा हजर राहत नाही, तर त्यांचंही नाक दाबल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आणि मी हे आयुक्त आल्यापासून पहिल्या दिवशीच मी आयुक्त साहेबांची, या शहरातले व्यापारी, या शहरातले इंडस्ट्रियलिस्ट उद्योजक, या शहरातला कष्टकरी म्हणजे खोकीधारक, या सगळ्यांची बैठक लावली होती. गेली 1.5 वर्ष मी आयुक्त साहेबांच्याकडे, 2 वर्ष झालं आयुक्त साहेबांच्याकडे प्रयत्न करतोय की एक धोरण करा तयार, धोरण राबवा. या कष्टकऱ्यांवरती, या गोरगरिबांवरती अन्याय करायचा नाही आपल्याला, तर यांना विचारात घेऊन विकासाचं धोरण राबवलं पाहिजे. त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. महापालिकेची टीम बेळगावला जाऊन आली, महापालिकेची टीम कोल्हापूरला जाऊन आली, आम्ही वैयक्तिक जाऊन आलो. वेगवेगळ्या भागातले डिझाईन आम्ही आणले, वेगवेगळ्या भागात राबवले गेलेल्या योजना आम्ही आणल्या. एवढं सगळं आणलेलं असताना आयुक्तांना आम्ही कोऑपरेट करायला तयार असताना जर का आयुक्त साहेब अशी भूमिका घेत असेल तर आम्हाला सुद्धा रस्त्यावरती उतरल्याशिवाय आणि ही फाईट केल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळं आम्ही आजही ठामपणे आमच्या भूमिकेवरती ठाम आहोत की कष्टकऱ्यांच्यावरती अन्याय होत असेल तर याचा विरोध तुम्हाला सहन करावा लागेल.